या बाबतीत घरकुल चित्रपटातील number fifty four house of bamboo door या गाण्याचा वेगळा एक किस्सा प्रसिद्ध आहेच. हे गाणं गाताना मन्ना डे यांच्या गाण्यातील मराठी शब्दांचे उच्चारण त्यांना करणं कठीण जात होतं. खूप प्रयत्न करूनही रिटेकवर रिटेक होत होते. अखेरीस मन्ना डे वैतागले आणि संगीतकार सी रामचंद्र यांना म्हणाले, अरे यार काय तो तुझा मराठी, बांबूचा घर बांबूचा दार आणि I can't sing. तेव्हा मन्ना डे यांचा आवेश, वैताग आणि मुख्य म्हणजे त्यांचं मराठी ऐकून उपस्थित श्रोत्यांनाही हसू आवरलं नाही. सी रामचंद्र हे हुशार संगीतकार होते. त्यांनी मन्ना डे यांची समजूत घातली आणि त्यांना सांगितलं, गायक हा फक्त गायक असतो आणि गायकासाठी गाणं हेच महत्त्वाचं असतं, त्यामुळे तिथे भाषेचा अडसर येता कामा नये. गाण्याचा संबंध हा सूर, ताल, लय यांच्याशी असतो. तुला गाणं समजलंय, त्यातला भाव समजलाय, आता भाषा हा मुद्दा गौण आहे आणि मग तो जमवणं कठीण नाही. सी रामचंद्र यांनी समजूत काढल्यानंतर मन्ना डे यांनी प्रयत्नपूर्वक गाण्याचे शब्द आत्मसात केले आणि नंतर हे गाणं अतिशय मस्त जमून आलं. आजही हे गाणं तितकंच लोकप्रिय आहे आणि यानंतर मन्ना डे यांनी तब्बल पंचावन्न मराठी गाणी गायली आणि ती अजरामर सुद्धा झाली.